नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
वडगाव मावळ येथील एका छोट्या पॉलीहाऊसमध्ये स्वच्छता करण्याचे काम सुरू असताना ओमकार ढोरे यांना जमिनीलगत काही साप हालचाल करताना दिसले. त्यांनी तातडीने याची कल्पना वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे सभासद जिगर सोलंकी व यश बच्चे यांना दिली. त्यांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली. पॉलीहाऊसच्या एका कोपऱ्यात साधारण तीन चार फूट जागेत शोध घेतला असता एकामागून एक तब्बल तेरा फिप्सन्स शिल्डटेल साप मिळून आले. विशेष म्हणजे यामध्ये पिल्ले, निमप्रौढ आणि पूर्ण वाढ झालेले अशा सर्व वयोगटातील सापांचा समावेश होता. एकाच ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने हे साप मिळण्याची ही दुर्मिळ घटना आहे. या घटनेनंतर तातडीने वडगाव वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रकाश शिंदे व वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांना या रेस्क्यूबद्दल माहिती देण्यात आली. वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली सर्व सापांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना त्यांच्या अनुकूल अधिवासात सुरक्षितपणे सोडण्यात आले. यावेळेस ओमकार ढोरे, ओम दळवी, रोहित पवार, आदेश मुथा, निखिल साने यांनी रेस्क्यू कार्यात मदत केली. फिप्सन शिल्डटेल, मराठीमध्ये खापरखवल्या साप हे बिनविषारी असून ते प्रामुख्याने जमिनीखाली किंवा ओलावा असलेल्या मातीत राहणे पसंत करतात. यांना कवचासारखी शेपटी असलेले साप असेही म्हटले जाते. कोणताही वन्यप्राणी जखमी अवस्थेत आढळल्यास जवळपासच्या प्राणीमित्राला संपर्क करावा किंवा वनविभागाशी संपर्क करावा, असे आवाहन वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे आणि अध्यक्ष अनिल आंद्रे यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.